कपाळाला कुंकू गळ्यात मोत्याचा हार, रावांचं नाव घेताना आनंद होतो फार. सर्व कार्याचा पाठीराखा विघ्नहर्ता गणेश, राव हेच माझ्या जीवनाचे परमेश. सासरच्या कौतुकात राहिले नाही काळाचे भान, रावांचं नाव घेते सर्वांचा राखून मान. जीवनात ही घडी अशीच राहू दे, रावांची प्रीत सदैव अशीच फुलू दे. पेटी वाजे वीणा वाजे सतार वाजे छान, पेटी वाजे वीणा वाजे सतार वाजे छान, रावांचं नाव घेते राखून सर्वांचा मान. श्रीकृष्णाने केले अर्जुनाच्या रथाचे सारथ्य, राव आणि माझ्या संसारात होईल सर्वांचे आदरातिथ्य. एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली, एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली, रावांची माणसे मी आपली मानली. कृष्णप्राप्तीसाठी रुक्मिणीने लिहिले पत्र, कृष्णप्राप्तीसाठी रुक्मिणीने लिहिले पत्र, रावांच्या नावाने बांधले मंगळसूत्र. सत्यम शिवम सुंदरम साहित्याची आस, सत्यम शिवम सुंदरम साहित्याची आस, रावांना घालते मी लाडवाचा घास. प्राजक्ताच्या पायथ्याशी शुभ्र फुलांच्या राशी, प्राजक्ताच्या पायथ्याशी शुभ्र फुलांच्या राशी, रावांचं नाव घेताना मनात दाटते खुशी. भावनात जन्मली कल्पना फूल गुंफिले शब्दांचे, भावनात जन्मली कल्पना फूल गुंफिले शब्दांचे, रावांचं नाव घेते मन राखून सर्वांचे. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, रावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचं नाव घेते सात जन्मासाठी. महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले, महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले, रावांच्या जीवासाठी आईवडील सोडले. पुणेरी टांगा त्याला अरबस्तानी घोडे, पुणेरी टांगा त्याला अरबस्तानी घोडे, रावांचं नाव घेते सत्यनारायणापुढे. चंद्राची जशी चंद्रिका वशिष्ठांची अरुंधती, चंद्राची जशी चंद्रिका वशिष्ठांची अरुंधती, तशीच मी होईन रावांची आवडती. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. सुंदर काळ्याभोर केसात सजते गुलाबाचे फूल, सुंदर काळ्याभोर केसात सजते गुलाबाचे फूल, राव क्षमा करतात माझी प्रत्येक भूल. आकाशी फुललाय चांदण्यांचा मळा, आकाशी फुललाय चांदण्यांचा मळा, राणीला घातले मी मंगळसूत्र तिचा उठून दिसतोय गळा. आधुनिक स्वयंपाकघरात शोभतो डायनिंग टेबल, आधुनिक स्वयंपाकघरात शोभतो डायनिंग टेबल, रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल.
पूर्णा नदीच्या काठावर कृष्ण वाजवतो बासरी, पूर्णा नदीच्या काठावर कृष्ण वाजवितो बासरी, रावांसोबत आले मी सासरी. दाराच्या चौकटीला गणपतीचं चित्र, दाराच्या चौकटीला गणपतीचं चित्र, रावांमुळे मिळालं सौभाग्याचं मानपत्र. केळी देते सोलून पेरू देते चिरून, केळी देते सोलून पेरू देते चिरून, रावांच्या जीवावर कुंकू लावते कोरून. शाहूराजे बांधतात कोल्हापुरी फेटा, शाहूराजे बांधतात कोल्हापुरी फेटा, रावांच्या संसारात माझा अर्धा वाटा. माझ्या लाईफमध्ये राणी भेटली लकीली, माझ्या लाईफमध्ये राणी भेटली लकीली, कोणी काही बोलले तर करते माझी वकिली. नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान, नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान, राव आहेत माझा जीव की प्राण. घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी, घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी, लोक म्हणतात शोभून दिसते माझी नि रावांची जोडी. दहातून दहा गेले बाकी राहिले शून्य, दहातून दहा गेले बाकी राहिले शून्य, रावांसारखे पती मिळाले हेच माझे पुण्य. नीलवर्णी आकाशात मधुर पक्ष्यांचा टाहो, नीलवर्णी आकाशात मधुर पक्ष्यांचा टाहो, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य राहो. डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले, डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले, रावांचं नाव घेताना आनंदी मला वाटले. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. पिवळा पितांबर श्रीकृष्णाच्या अंगावर घातला, पिवळा पितांबर श्रीकृष्णाच्या अंगावर घातला, रावांच्या जीवनासाठी श्रीजन्म घेतला. एवढ्या अटी कशासाठी मोत्याने भरते ओटी, डोंगरावरून आणले फणस फणसाचे काढले गरे, रावांचं नाव घेता तहानभूक हरे. सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, सात जन्माची साथ हातामध्ये घेऊनी हात, राणीसोबत करतो आजपासून संसाराची सुरुवात. छोटंसं घरकुल माझं सामावून घेते साऱ्यांना, छोटंसं घरकुल माझं सामावून घेते साऱ्यांना, रावांची प्रेमळ साथ तृप्त करते मनाला. पाकळी पाकळी उमलून फूल घेतं आकार, पाकळी पाकळी उमलून फूल घेतं आकार, रावांसारखे पती मिळाले स्वप्न झाले साकार. वडाच्या झाडाचे फार मोठे खोड, वडाच्या झाडाचे फार मोठे खोड, रावांचं बोलणं अमृतापेक्षा गोड. कशी बाई कोकिळा कुहू कुहू बोले, कशी बाई कोकिळा कुहू कुहू बोले, रावांनी आणले माझ्यासाठी सोन्याची कर्णफुले. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, रावांची होवो सगळीकडे कीर्ती. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा. सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, रावांचा आणि माझा सात जन्माचा जोडा.
विठ्ठलाला केला धावा, चंद्रभागेला चालतात नावा. आधी आळंदीला जावा, मग शिंगणापूरला जावा. शिंगणापूरला गेले, महादेवाचे दर्शन केले. दिवा लावायला नव्हते तेल म्हणून पाणी घेतले. अशीच असते प्रत्येक घराची कहाणी. आनंद झाला फार, जरीच्या पदराची हवा लागे गार. रावांमुळे खरा आहे जीवनाला आधार. एक होती नगरी, नगरीत होतं तळं. तळ्याजवळ होता कंदील, कंदिलाजवळ होता शिपाई, शिपायाजवळ होता वाडा, वाड्यात होता पाडा, पाड्याजवळ होता घोडा, तिथे होता चौक, चौकात होतं देऊळ महादेवाचं, तिथे होती खुंटी, खुंटीवर होतं सोळं, सोळ्यावर होती चोळी, रावांची गंगूबाई भोळी. काळी चोळी विणकर पुण्याची, ती होती बरी, मी नव्हते घरी. चांदीचं कपाट, सोन्याचा हात, आत उघडून बघते जिऱ्यासाळीचा भात. भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, रावांचं नाव घेते वाट माझी सोडा. आडगाव माझं माहेर, जयपूर माझं सासर. गावात घर, घरासमोर अंगण, अंगणात मोठं प्रांगण, प्रांगणात तुळशीचे वृंदावन, वृंदावनासमोर रांगोळी, नाव घेते हळदीच्या वेळी. नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? लहानांचं मोठेपण, मोठ्यांचं थोरपण, थोरांचा मान तोच आमचा स्वाभिमान. रावांचं नाव घेऊन ठेवते सर्वांचा मान. वाड्यात वाडे, सात वाडे, सात वाड्याला सात दारे, सात दाराला सात कुलपे, सात कुलपांना सात किल्ल्या. उघडून बघते आत, अधघर मधघर, अधघरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर वाटी, वाटीत खोबऱ्याचे काप. रावांच्या उंबरठ्यावर मी ओलांडून आले माप. नाव घ्यायला सुरुवात करते गणपतीला स्मरून. आता माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. सुखी कुटुंब आमचं, भरपूर सारे मामा मामी आणि लाडके काका काकी. काळजी करू नको म्हणतात, आम्ही घेऊ सांभाळून बाकी. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अहोंना जन्म देणारी माझी दुसरी माऊली. ज्यांच्यामुळे आज आहेत सर्वांचे चेहरे हसरे, स्वभावाला एक नंबर आमचे सासरे. संसाराच्या वाटेवर नणंदांनी दिला मैत्रीचा हात, धन्यवाद त्यांचे त्यांनी दिली मला खूप साथ. लक्ष्मीच्या रूपाने उमटतील माझ्या पावलांचे ठसे, माझी ओळख करून देते मी सौ राणी पाटील. आज जमले आहेत सगळे लग्नाच्या दारात, रावांचं नाव घेते मला घ्या घरात. काळी डिचकी कंगोऱ्याची, आत भाजी लिंबोऱ्याची, ईन मोठी टकोऱ्याची, कुंकू लेती बारदानी, बारदानीचा आरसा, आरसा मागं परसा, परसात होती केळ, केळीला आल्या तीन कळ्या, तीन कळ्यांची बांधली माडी, माडीवर होती तुळस, तुळशीची करते सेवा, रावांचा व माझा जोडा जन्माला जावा. मांडवाच्या दारी विहीण बसली आंघोळीला, पाणी आणा गंगेचं, मखर बांधा भिंगाचं, सात खिडक्या रंगीत महाल, तिथं जाऊन पलंग घाल, पलंग विणला हारोहारी, विडे केले नाना परी, हातात घेऊन मुखात घाल, गरम झालं वारा घाल, देशोदेशी बंदरा धाडा, भिलाने धरला घाट, रुपये मोडले बेलपत्री, कारकुनीचा पैका. विहीणबाई आता नाव घेतात सर्वजण कान देऊन ऐका. देव बनवतो साता जन्माची गाठ, देव बनवतो साता जन्माची गाठ. रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला मारते फेरे सात.